मिरजेतील स्पंदन हृदयालय या हॉस्पिटलमध्ये 74 वर्षीय वृद्ध महिलेच्या मेंदूवर अवघड अशी शस्त्रक्रिया करून तिला जीवनदान देण्यात आले. मुंबईचे प्रसिद्ध neurologist doctor Pradyumna Oak, doctor Riyaz Mujawar आणि त्यांच्या टीमने जवळपास 2 तासांची अवघड अशी शस्त्रक्रिया करून या वृद्ध महिलेला जीवनदान दिले. त्यामुळे नातेवाईकांनी डॉक्टर रियाज मुजावर आणि त्यांच्या टीमचे आभार मानले. सांगलीचे माजी नगरसेवक संतोष पाटील यांच्या मातोश्री माजी नगरसेविका सुनीता शिवदास पाटील वयवर्ष 74 यांना मेंदूतील रक्तस्रावामुळे स्ट्रोक बसला होता. वय जास्त असल्यामुळे अशी शस्त्रक्रिया करणे जोखमीचे होते. यासाठी मुंबईत आधुनिक उपचार पद्धतीने असल्यामुळे रुग्णाला मुंबईत घेऊन जाण्याचा सल्ला काही डॉक्टरांनी दिला होता. मात्र डॉक्टर रियाज मुजावर यांनी नव्याने उभारण्यात आलेल्या स्पंदन रुग्णालयात आधुनिक तंत्रज्ञान असणाऱ्या मशिनरी असल्यामुळे या ठिकाणी उपचारासाठी पाटील यांना ॲडमिट करून घेतले. यासाठी मुंबईतील प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर प्रद्युम्न ओक आणि त्यांच्या टीमला तातडीने बोलावून स्पंदन हृदयालयातच अवघड आणि आधुनिक पद्धतीने ही शस्त्रक्रिया पार पाडण्यात आली. अँजिओग्राफीमध्ये गंभीर डाव्या कॅरोटिड धमनीचे अरुंद होणे व रुंद मानेचे सुप्रा ऑप्थॅल्मिक ICA aneurysm आढळणे या अवस्थेत पारंपरिक शस्त्रक्रिया वा कॉइलिंग शक्य नव्हते. त्यामुळे फ्लो डायव्हर्शनसह कॅरोटिड स्टेंटिंग हा जीवनरक्षक पर्याय निवडला गेला. ही शस्त्रक्रिया सर्वसाधारण भूल देऊन राईट फेमोरल ॲप्रोचमधून करण्यात आली. ही प्रक्रिया फिलिप्स अझुरियन 3.0 कॅथलॅबमध्ये पार पडली, जी भारतातील पहिलीच स्थापना स्पंदन हृदयालय मिरज येथे झाली आहे.
रियाज मुजावर सरांचे आणि आमचे पहिल्यापासूनचे संबंध आहेत. आरोग्य पंढरीतला एक देवदूत म्हणून आत्तापर्यंत आम्ही रियाज सरांना ओळखतो आणि रियाज सरांनी तसं नाव कमवलेलं आहे. कोणताही डॉक्टर त्याच्या विश्वासार्हतेवर अवलंबून असतो, त्याची सर्व्हिस ही. मग त्यांनी लोकांच्यात किती विश्वास निर्माण केला आहे. आणि रियाज सरांनी ह्या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये, इव्हन दो सांगली जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा कर्नाटकचे पेशंटसुद्धा येतात, फार मोठा विश्वास संपादन केलेला आहे. सर आमचे फॅमिली डॉक्टर असल्यासारखे आहेत. माझ्या आईला धाप लागत होती म्हणून मी सरांच्याकडे गेलेलो होतो. सरांनी त्यानंतर आईला औषधं तर दिलीच, पण त्यावेळी त्यांनी BP control होण्यासाठी एक्सेस गोळ्या दिल्या आणि दुर्दैवानं त्याच रात्री घरी गेल्यानंतर आमच्या आईला स्ट्रोक आला. नशिबाने सरांनी बीपीच्या गोळ्या वाढवून दिलेल्या होत्या, त्यामुळे तो स्ट्रोक मर्यादित राहिला व आईला फक्त डोकं दुखतं एवढाच त्रास होत होता. त्यामुळे आम्ही सरांच्याकडे गेलो. सरांनी MRI व CT scan करायला सांगितला आणि त्यांच्या लक्षात आलं की ब्लडिंग झालेलं आहे, हे डोकं नुसतं साधं दुखत नाही आहे आणि तू लगेच आईला नवीन आपलं जे स्पंदन हृदयालय म्हणून हॉस्पिटल झालं तिथे ॲडमिट कर. आणि मी त्यावेळी आईला ॲडमिट केलं. 4-5 दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर आईचं डोकं दुखायचं बंद झालं.
त्यावेळी बऱ्याच सरांनी इथं सहकार्य केलं. ॲक्च्युली स्पंदन हृदयालय मल्टीस्पेशालिटी आहे. ब्रेनचं इथं ऑपरेशन वगैरे काय होत नव्हतं. मात्र सरांनी ससे सरांना, संजीव कुलकर्णी सरांना, अश्विन पाटील सरांना यांना सगळ्यांना बोलवलं. त्यांच्याकडून आम्ही मार्गदर्शन घेतलं. सरांनी त्यानंतर सांगितलं की तुम्ही घरी जावा आणि 5 दिवसांनी पुन्हा या, कारण एक स्ट्रोक आल्यानंतरच्या व्हेन आकुंचन पावले असतात, त्यामुळे आपला ब्रेन NGO करता येणार नाही. आम्ही पुन्हा आलो, सरांनी ब्रेन NGO केला आणि सरांच्या लक्षात आलं की स्ट्रोक येऊन गेला आहे, मात्र त्याच्याबरोबर एक छोटासा बबल व्हेनमध्ये आलेला आहे आणि जर तो ब्लास्ट झाला तर पेशंट आपल्या हाताला लागणार नाही, ही त्यांना भीती होती. त्यामुळे सरांनी सांगितले की मानेवरची एक व्हेन आणि डोक्यातला तो बबल हे दोन्ही गोष्टीवर आपल्याला ऑपरेट करावं लागेल आणि ऑपरेट करण्यासाठी रिस्क आहे, हाय रिस्क आहे, मात्र ऑपरेट जर आपण केलं नाही तर कदाचित तुम्ही पुढच्या वेळी हॉस्पिटलपर्यंत पण पेशंटला घेऊन येऊ शकणार नाही. त्यामुळे मग आम्ही सरांना सांगितलं, सर काय तो योग्य निर्णय घ्या. सरांनी लगेच नानावटीचे प्रद्युमन ओक सरांना कॉन्टॅक्ट केला आणि प्रद्युमन ओक सरांनी लगेच रविवारी ऑपरेशनला येण्याची तयारी दाखवली. प्रद्युमन ओक सर आणि त्यांचा स्टाफ डॉक्टर मनीष वगैरे यांनी लगेच इथे येऊन ऑपरेट करायला घेतलं. त्यासाठी डॉक्टर वैभव पाटील, जोशी सर व रियाज मुजावर सर, डॉक्टर कोरे मॅडम या सगळ्या स्टाफने मिळून आणि सरांचा जो इथला टेक्निकल स्टाफ आहे, बंटी असू देत आणि इतर डॉक्टर असू देत, त्या सगळ्यांनी अत्यंत तत्परतेनं ऑपरेशन केलं. 2 तासाचं ऑपरेशन झालं आणि 2 तासाच्या ऑपरेशन नंतर 25 एक मिनिटामध्ये माझ्या आईचा व्हेंटिलेटर रिमूव्ह करण्यात आला. माझी आई शुद्धीवर पण आली. तिनं मला हात करून लगेच सांगितलं की माझं ऑपरेशन व्यवस्थित झालंय. एवढं मोठं ऑपरेशन माझ्या मते फ्लो डायव्हर्टर आईच्या माझ्या डोक्यात बसवण्यात आला आहे आणि तो फ्लो डायव्हर्टर बसवताना ऑपरेशन थिएटरमध्ये सुद्धा जी रिस्क असते त्यातली कुठलीही रिस्क आली नाही किंवा कुठलीही दुर्घटना घडली नाही. 48 तास ICUमध्ये झाल्यानंतर आमच्या आईला वरती शिफ्ट करण्यात आलं. इथली स्टाफ, इथलं सर्व्हिस खरोखर चांगली आहे. सर्व डॉक्टरांनी व सर्व स्टाफचे मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी माझ्या आईचा प्राण वाचवला, माझ्या आईला पुनर्जीवन दिलं. ज्यांना ज्यांना अशा पद्धतीनं कुठल्याही वेदना होत असतील किंवा त्रास होत असेल तर निसंकोचपणे स्पंदन हृदयावर विश्वास ठेवायला हरकत नाही. रियाज मुजावर असू देत, जोशी सर असू देत, गावडे सर असू देत, शिंगाडे सर असू देत, इथले सगळेच डॉक्टर ज्यांनी हे मिळून हे हॉस्पिटल केलंय, हे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेसाठी एक जीवनदान आहे, एक अचिव्हमेंट आहे सांगलीची की एक चांगलं हॉस्पिटल इथं झालंय. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, स्पंदन रुग्णालय, मिरज. आपल्याकडे वय वर्ष 74 सुनीता पाटील नावाची वृद्ध ॲडमिट झाली होती. सुरुवातीला ते पेशंटला धाप लागत होती, बीपी वाढले होते. त्याची धापेचे बीपीचे औषध ॲडजस्ट केल्यानंतर त्या दिवशी रात्री त्यांच्या मेंदूमध्ये दुखायला लागले. त्यामुळे त्याचं CT scan केला असता त्याच्या मेंदूमध्ये सबअराक्नॉइड हेमोरेज हा झालेला लक्षात आले.
त्यानंतर त्याला ॲडमिट करण्यात आले. सुरुवातीला डॉक्टर ससे सर, डॉक्टर संजीव कुलकर्णी व अभिनंदन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रीटमेंट करण्यात आली व ट्रीटमेंट करून स्टेबल झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज करण्यात आला. सुरुवातीच्या CT स्कॅनमध्ये फार काही दिसत नव्हते, त्यामुळे त्याच्या 10 दिवसानंतर डिजिटल सबस्ट्रॅक्शन अँजिओग्राफी DSA ही स्टडी करण्यात आली. ती स्टडी करण्यात आल्यानंतर त्याची लेफ्ट साईडची मेंदूची नाडी ही 90% ब्लॉक होती. तसेच वर जाऊन त्याला ॲन्युरिझम जी गाठ असते ती फुटली होती, त्यामुळे रक्तस्राव झाला होता. ही खूप क्रिटिकल गोष्ट होती की सुरुवातीची नाडी ब्लॉक आहे व डिस्टल नाडीमध्ये रक्तस्राव आहे. अशा लोकांमध्ये रक्तपातळींना गोळ्या देणे डेंजर असते आणि नाही दिला तर सुरुवातीची 90% नाडी ब्लॉक होण्याची असते. ही केस डॉक्टर संजय मुंबई यांच्याशी डिस्कस केल्यानंतर त्याला प्रॉक्झिमल पार्टमध्ये स्टेंटिंग करण्यात आलं व डिस्टल बॅकमध्ये फ्लो डायरेक्टेड स्टेंट टाकण्यात आला. ही प्रकारची शस्त्रक्रिया स्पंदन रुग्णालयामध्ये करण्यात आली. ही शस्त्रक्रिया 2 तास चालली व 2 तासानंतर पेशंट पूर्णपणे शुद्ध झालं. अशा प्रकारची शस्त्रक्रिया ही आपल्या भागातील सर्वप्रथम शस्त्रक्रिया आहे. शस्त्रक्रियेनंतर पेशंटला 2 दिवस आयसीयूमध्ये ठेवण्यात आले व नंतर 5व्या 6व्या दिवशी त्याला पूर्णपणे आराम मिळाल्यानंतर डिस्चार्ज करण्यात आला. पेशंटची कंडिशन आता नॉर्मल आहे. मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आपली स्पंदनची कॅथलॅब ही भारतातील पहिली कॅथलॅब आहे जी इन्स्टॉल केलेली आहे. ही कॅथलॅब नेदरलँडमधून मागली आहे. त्यांना जे भूल देणारं मशीन वापरण्यात आलं हे ॲटलांट कंपनीचं सर्वात टॉप एंड मशीन आहे व ह्या प्रकारचं भुलेचं मशीन हे सुद्धा आपल्या सांगली जिल्ह्यातलं पहिलं मशीन आहे. स्पंदन रुग्णालयामध्ये 160 बेड असून त्यातले 106 ICU bed आहे. 106 ICU बेडसह प्रत्येक वार्डातल्या बेडवर ऑक्सिजन, सक्शन, एअर आणि व्हेंटिलेटरची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्पंदन रुग्णालय जगातल्या ज्या काही बेस्ट उपकरणं आहेत ती आपण घेतलेली आहेत. त्यामुळं सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आता मिरजसारख्या सिटीमध्ये आपण ज्या पूर्वी मुंबई पुन्हा होत होत्या त्या करण्यासाठी शस्त्रक्रिया झाली आहे. या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं हे पश्चिम महाराष्ट्रातलं एक अद्ययावत रुग्णालय सुरू झालं आहे, ज्या ठिकाणी कार्डियाक, न्यूरो, किडनी तसेच सर्व सर्व प्रकारच्या general surgeries, medicine, ICU admission आपण करू शकतो.